तू सुखाची धर मज छाया,
बोल.
तू दुःख हरता नको दुखात बुडवू काया.
बोल.
शुभारंभी नेहमी तो तुला गणराया, शुभारंभी नेहमी तो तुला गणराया. मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्ती भावान देवाला वाहू. लंबोदरा मज कृपा करा, विनायका तू विघ्न हरता, तुझ्या चरणावर मस्तक ठेवू. शुभारंभी नेहमी तो तुला गणराया, शुभारंभी नेहमी तो तुला गणराया. वजावडी कालाचा देवा तुळशीदाचा वरदात माझ्या शिरावर, हात मारली पाड्या ढोलावर. शंभराने मांडले वन काशी लिंगाला वाशी अवघड खानाला देवा तोया सीताला देवा चरण वंदून जाया माझ्या मार्गाला वती सोटेल्या जाग्याला कर्नाटक या मुलकाला पुरे या शहराला कासबीरे रानाला जवळता तो या दासवले जरा पाणी लागला बघायला. शाहीर कर्नाटक मुलकाला त्या विजापूर शहराला काजबेळगी गावाला असणारा चौथा दासूद चारा पाणी लागला होता बघायला.
अरे चारा पाणी बघून आनंद झाला त्याच्या जीवाला.
गवत वाहते आली आणि रात जिपराट रुलते आली, नवलं वड वाहत्याला ताली तुंबल्याला पाहून आनंदी आनंद झाला त्याच्या जीवाला. आनंदाच्या भरात विचार मनाचा केला, जर असा चारा पाणी बघून मी गेलो तर त्या जागी आला
आणि विचार केला म्हणा त्याच वेळाला.
पटणार नाही आपल्या कर्नाटक गावड्याला, काहीतरी पुरावा पाहिजे हराट शिवराटे सोडून घेतले पेटेया बांधली, पेटेया बांधली. अरे ठाण्याच्या मोरेवा भरून घेतला, हॉटेलाला चालायला जवळ मागेला. असं जर गेलो तर पटणार नाही म्हणून हरा शिपरातीची पेटी बांधली, उपडून त्या जाग्याला पाण्याचा मोरवा भरून घेतला आणि वाट लागला चालायला. एवढ्यात का इंदापूर गावाला असणारा खरी खनाप गावडा त्या जाग्याला.
अरे चौथ्या दासुदाच वाटेला आला बघायला, एवढ्या चौथा दासू वाटचाल करीत मात्र त्याच वेळाला
अरे निघून आला त्या इंदापूर गावाला आणि घरी खराब त्या जवळ ह्या बाजूला आणि ध्यानात झाला लागला होता बोला, अरे गेल्या कामात याच ऑफिस सांगशील का मला आजच्या दिवसाला?
बोलत असताना मात्र त्याच जाग्यात
आणि विजापूर भागाला त्याकाच भेगी रानाला वळीव छेंडाने ढाण्या भेर गिरला नवलवडे होत्यात घेवतो झुलवत त्या धानी तुमल्या हरात शिपरात झुलवू लागली द्यायला लागली अडू लायला. अरे बाबा पटणार नाही म्हणून पुरावा त्या तरी जागे आला.
त्याने आणलाय म्हणला बोलाय त्याच वेळाला
आणि त्याने हराट शिपरातीची पेटी त्याच्या पुढ्यात ठेवली, पाण्याचा मुरवा त्याच्या पुढ्यात ठेवला. आनंदी अनाथ खराब गावड्याला झाला, विचारला करायला चारा पाणी झाला, पण तिथपर्यंत जायला अरे किती दिवस लागतील आपल्या जाण्याला त्या जाग्याला.
बोलायला लागेला
लागेल लागेल वे एवढ्या बघा बोलताने बोलताने वे.
आला होता बोला, अरे बाबा जाणार आपण चाललेला, पण जाण्यासाठी किती दिवस लागतील त्या जागेला?
अरे लागला होता बोलायला आणि दासुद कायला बोलाय त्याच वेळाला.
चार पाच दिवस पेलणार पेलण करीत लागेल चाऱ्यात पडायला. आनंद झाला त्याच्या जीवाला, असं नाही जायचं, जाण्या चारणीला घेऊन जायचं, वेळ मौतूर पाहिजे बघायला.
आणि एवढ्या वेळा वेळेत
वाड्याला जाऊन वेळ मग लागला बघायला. वाटचाल करीत निघून गेला भट ब्राह्मणाच्या वाड्याला जाऊन झाला होता सांगायला, अरे बाबा जाण्या घेऊन जाणार चारणीला मला वेळ भरपूर पाहिजे काढून दियाला.
अरे गावड्याला बोलायला आणि ब्राह्मणाचा भाल त्याच वेळाला.
अरे बाबा तुझ्या जाण्या घेऊन जायला चांगला वेळ भोवतर सोमवार या दिवसाला या नऊच्या सुमारास जाण्या घेऊन जाबरी का निघून आला घरवाड्याला. अरे सर्व सारी खर्चा तयारी त्याने करायला.
बोलाई बोलाई
बोलाई लागेल सांगाई सांगाई लागेल. अरे वेळ या मवरून आले, वेळ या मवरून आले. अरे जाण्याची तयारी करून चारणीला घेऊन चालेला. अरे वस्त्याने वस्ती या करीत पेलाने पेलन टाकीत. वेळ मथुराने असणारे सांगितल्याप्रमाणे जाण्यात त्याने बाहेर काढल्या आणि तुम्हारी सारी धोपीत पेलानं पेलन टाकीत वस्तीन वस्ती करीत निघून चालला, निघून गेला विजापूर भागाला आणि का तुम्ही ग्या तरानाला.
अरे निघून गेली काच बेळगी रानाला. अरे हराडची ब्रॅड पाहून त्याच
अरे जाण्या चाऱ्यात जाऊन पडल्या हराड जिबरातील जाण्याला खायाला. आनंद आनंद झाला त्या गावड्याच्या जीवाला. विचार मनाचा केला, एक दोन दिवस झाला आणि काय आला बोलायला, असं बसून नाही चालायचं, कोणीतरी शेतकरी गाठूया आणि पोटा पाण्याचं काय तर बघूया त्या जाग्याला.
म्हणून या गावड्या मात्र त्याच जाग्या.
वाटे झाले घेरीत निघून या चालेला, जाता वारे जाताने आता वारे जाता गेला दूध निघून गावाच्या मैदानाला काही प्रकार गेला लिंबायाच्या सावलीला. आई मृगा म्हातारी आणि काका गया करीत करीत या बसल्याली. चला गावाच्या मधाला घार झाडाच्या लिंबाच्या सावलीला सवयच्या पाऱ्याला असणारी एक म्हातारी वृका आपली ताट आणि फिरू घेऊन आली होती का त्या जागी आला.
अरे नेत्र्याला बघायला आणि एवढ्याचा अवधीला
अनुखना बघावला तिच्या जवळ गेला. दोघांनी नजरला नजर झाली, मावशी आली बोला, अरे बाबा कुठल्या गावचा कुठल्या शिवचा, बोलायला आलं एकमेकाच वेळा. कानू खडापा गावडा आला होता बोलायला.
आणि लागला होता बोलायला. अगं बाई इंदापूर गावाचा गावडे म्हणत्या त्याच वेळाला.
त्यावेळी मृगा तिला पिना आपल्या आठवण झाली मागली झाली होती बोलायला. मी सुद्धा त्याच मुलकाची आहे आणि तिकडनं मला इथे दिली, माझा आई बाप ब्रेका वाल्या मला इकडे दिल्यापासून माझा त्यांचे काय भाषण नाही त्या जागेला.
बोलायला या लागे
लागेल सांगायला लागेल एवढ्या बघाया बोलताना गवड्या लागला बोलायला. आई आणि वडील बोलायला लागेले तुमच्या बोले कर्नाटक मुलकाला तुम्हा दिलिया एवढ्या बोलताने एवढ्या सांगताने. बोलताना गावड्या झाला बोलायला. आमची आई वडील आम्हाला सांगत होती तुमची कोण एक बहीण का दिली त्या कर्नाटक मुलकाला काचबेळगी रानाला विजापूर भागाला.
आणि असं आलं होतं बोलायला. एवढ्या कोणी कला बागावडा बोलतोय मात्र त्याच जाग्याला
अरे एकमेकाची ओळख पटली आणि भाव भनी भावंडांचे नातं तिथं जुळून आले ब्रेका. एवढ्यात आनंदी आनंद झाला, एकमेकाला कडकडून मिठी मारली त्या जागेला.
बोलाया बघा लागेल
लागेल वेगा लागेल सांगायला लागेल बोलायला लागेल वेगा लागेल आई लागले. अरे गावड्या होत्या बोलते, गावड्या होत्या जागेते, त्या बेगा बोटाला मुलानी बाळवे, एवढ्या या वेळेत गाई होती बोलते, वरेली बिवे दीप वाहाईवे, अरे लाले ग सूर्यापा सूर्यापा हाईवे, अरे एवढे या बोलताने एवढे या सांगताने गावड्या लागला बोलायला सूर्यापा कुठे वे? बाळ म्हणल्या बरोबर आली होती सांगायला थुरली टिपवा नानगा सूर्याप्पा. अरे सूर्याप्पा कुठं आहे म्हणून गावड्याला आला होता बोलाय त्या जाग्याला.
एवढ्यात काय लागली होती बोलाय मात्र त्याच वेळाला.
अरे बाबा त्या विजापूर शहराला बाचे राजाच्या वाड्याला लागला ब्रिका चाकरी करायला, सांभाळण्यासाठी नेलाय त्याला त्या जाग्याला.
अरे गावड्याने एवढं ऐकायला आणि काय लाला अक्कला बोलाय त्याच वेळाला.
अरे बाबा आता तिकडे चाकरी करण्याची राहण्याची गरज नाही, त्या ब्रिका सूर्याप्पाला बोलवून घेतलं पाहिजे त्या जाग्याला.
आणि मात्र बोलत असताना त्याच वेळाला
माझ्या मेंढ्यातील सात मेंढ्या आणि सात घोकरी बियाणे म्हणून देतो त्याला त्या जाग्याला.
असा लागला होता कोणाकडे बागावडा बोलाय त्याच वेळाला.
आणि जसं एवढं बोलले नंतर ब्रिका ते पटलं बोलणं तिला ब्रिका विचार मनात केला, नीती नियमाप्रमाणे गावड्या मेंढ्या मेंढवाड्याला गेला, येणं जाणं चालू झालं भणीच्या वाड्याला.
आणि बहिणीचं वाढ झालं चालू झालं मात्र त्याच वेळाला.
एवढी हया वेळेत एवढी हया जाय, अरे काही झालं प्रकारे काही झालं प्रकारे, अरे म्हणे आणि भांडाचे म्हणे आणि भांडाचे, अरे आणि जाणे सुरू बेगा झाले, अरे त्याच्या बेगा बहिणीने सूर्यापाशी झाला, अरे घेऊन येण्याचे घेऊन येण्याचे, अरे हलनी हया केली हलनी हया केली.
एक दहा मिनिटं म्हणा.